मित्रांनो, आजचं चचेगावचं यात्रेनिमित्त मैदान झालं, त्या विंग फाटीवर मैदान झालं आणि त्या मैदानातील दोन नंबरची मानकरी आणि तीन नंबरची मानकरी जोडी झाली आणि त्या जोडीमध्ये हे दोन वासरं चांद आणि गोल्या नवीन दोन्ही चेहरे दावणीला आलं आणि जवळजवळ ही सगळी मालक आहेत ती त्यांचं नाव करायला लागली. ती जाईल त्या मैदानात गुलाल आहे, कारण भरपूर आत्ता या आठवड्यात बाईट झाल्या, कायम गुलाल. प्रथमेश शेठ आहेत त्यांच्याकडे पहिल्यांदा येऊया. आता ह्या मला वाटतं या आठ दहा दिवसात दोन ते तीन बाईट झालेल्या आहेत गुलालातल्या. ही वासरांच्या खरेदी केल्या आणि कायम गुलालात आहे.
आता कसं आहे, याचं सगळं श्रेय जातंय पहिल्यांदा मालक शौर्य विशाल शेठ माने, दोन नंबर अमित पाटील, तीन नंबर आमचे बाळाबा असतील, योगेश बा असेल, परत सूर्यकांत असेल, सगळ्यांच्या श्रेयामुळे आपला अजय असेल, सगळ्यांच्या श्रेयामुळे ही योगदान आहे.
हा. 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 म्हणजे मित्रांनो बघा, सगळ्यांचं जर योगदान असेल किंवा कष्ट असेल तर शंभर टक्के जाईल त्या मैदानात यश भेटणार आहे. आता त्यांनी तुमचंही नाव घेतलं, मागच्या बाईटमध्ये तुम्ही नव्हता, पण योगदान सगळ्यांचं आहे.
हो. हो, योगदान सगळ्यांचं आहे. सगळं सर्व सर्व मित्र परिवाराचं योगदान.
कसं वाटतंय जाईल त्या मैदानात गुलाल, असं डोक्यात काय आहे नक्की दुसऱ्या कोणाला गुलाल घेऊन द्यायचा का नाही?
नाही, असं काय नाही, बैल पाहिले की सगळ्यांनाच गुलाल भेटणार आहे. नियोजन लागलं की बैल ही गुलाल येणारच.
मित्रांनो, खरं आहे, नियोजन लागलं की शंभर टक्के गुलाल भेटत असतो आणि तशी वासरही आपल्या दावणीला पाहिजेत. चॉईस केली आणि चॉईस वाया गेली नाही. आता रणजित सर आहेत. रणजित सर, तुम्ही भरपूर वर्ष झाले या क्षेत्रात आहे. ह्या ह्या वासरात आणि ह्या वासरात काय वेगळे पण जाणवलं, कारण जाईल तिथं फेल गेली नाही ती, गुलाल शंभर टक्के, नंबर कितीही असू दे पण गुलाल घेतलेला आहे.
ते पार करणारे दोन माणसं अमित पाटील स्वप्न्यांनी प्रथमेश मामाई निवरीचा दोघांनी पारख केली, त्यांना मार्गदर्शन आणि म- मोठा सपोर्ट दिला मागणं विशाल शेटनं, त्यामुळे वस्तू फेल जाणार नाही.
हां हां हां
महत्त्वाचं कारण हे आहे, या दोघांनी पारख केली, कारण हे मैदानामधले चालू सीझनमधले नियोजनाचे दोन्ही बादशाह आहेत, त्यांची निवड कुठे फेल जाणार नाही, त्यामुळं वासं चांगले आहेत, काही विषय नाही.
हां हां हम्म. काय सांगचाल, आज गुलालला ही दोन वासरं आणि आज अमित पाटील आहे ती, रणजित सर किंवा प्रथमेश भाऊ आहे ती, त्यांच्यासोबत तुम्ही पण आनंद आहे आज.
नाही, खऱ्या अर्थानं सांगायचं गेलं म्हटलं का नाही, विशाल शेठ मायणी हे आत्ता म्हणजे या दोन महिन्यात बैलगाडी क्षेत्रात नाव नवीन उदयास आलं.
बरोबर.
खऱ्या अर्थानं त्या मालकाचा विचार केला की बैलगाडी क्षेत्रामधला खरंच तो भरा भरपूर जुना माणूस आहे. दुर्गा बैल झाला असेल आणि खरेदी असेल, पण या बैलगाडी क्षेत्रात मग तो तुम्हाला मगा पण सांगितलं महत्वाचं काय असेल ते आयोजन नियोजन. खऱ्या अर्थानं राम लक्ष्मणागत त्या विशाल शेठला दोन्ही भाव भेटले आणि त्याच्यामुळं त्यांचं नाव झालं. माणसाकडे मगाच मी तुम्हाला सांगितलं, मगा सांगितलं पैसा असून चालत नाही, जे काय असेल ते बैलाचं नियोजन. आणि गेले दोन तीन महिने झाले तुम्ही दोघांचं नियोजन बघताय, जाईल त्या मैदानात गुलाल आहे. या बैलगाड क्षेत्रात महत्वाचं काय असेल नियोजन, आणि महत्वाचं नियोजन करता पाहिजे.
मित्रांनो, नियोजन करते म्हणलं तर आता अमित पाटील आहेत, सगळ्यांना माहीत आहे, त्यांचा परिचय सांगायची गरज नाही.
टिटवीचे मालक, आणि अशी बरीच टिटवी सारखी वासर त्यांनी घडवल्यात. आता ही दोन स्टार मला दिसतात भविष्यातले, चांद असेल किंवा गोल्याभाई असेल, भविष्यात ही वासरं काहीतरी करतेली. कारण काय होतं माहिती आहे का, म्हणतात मग आपली मराठीची म्हण आहे की बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, तसं दिसायला लागलं यांचं पुढचं.
होय, शंभर टक्के दिसायला लागलेत, म्हणजे पळतात वासरं चांगले पळतात.
कसं नक्की नियोजन कसं लावता? कारण तुम्ही काय करताय, जी चर अशी कोणाच्या डोक्यात बी नसते तसलं पैरं करता आणि चांगल्या नंबरात उतरताय.
आता एक नियोजन लावलेलं गाऱ्यानं, हे दोन नंबर केलेलं खोंडाचं नियोजन होतं गाऱ्याचं आणि तीन नंबर केलेलंच होतं मध्ये नंतर बकासूर रणजितच्यामुळे आम्हाला भेटला आणि त्याच्यानंतर गाडी पहिलीच पळत होती.
हा. हा. हम्म.
मग रणजित बनसोडे म्हणले की हाईच गाडी पळवा, त्यांच्या ह्यानंही दुसरं नियोजन लागलं.
हम्म.
होय.
मग तुमच्या दावणीचं एक वैशिष्ट्यच आहे, ज्यावेळेस एखाद्या कुठल्या बैलाला मी काय मागे म्हणून बोललो दुखापत होत असती किंवा आजारपणात जात, त्यावेळेस नाव चालवण्यासाठी दुसरं नंदी ॲटोमॅटिक दावणीला येत असते.
नाही, ती शंभर टक्के म्हणजे एक आपल्याला एक देवान दिलेलं एक वरदान असेल किंवा काय असेल म्हणजे ह्या क्षेत्रात, त्यामुळे एक ना एक बैल आपला कंटिन्यूस गुलालात राहतोय काय ना काय. राहिलं मोठ्या मैदानात राहायचं पण कंटिन्यू बारकं मोठं मैदानात आपलं गुलाला चिकाटतोय बैल आपला.
गुलाल अमित शेठ काय माहिती आहे का, आता मोठं बारकं मैदान असली त्या झाल्या, आता हिंद केसरी असेल किंवा मैदान असतील, पण आत्ताच्या सध्याच्या घडीला काय माहिती आहे का, धावत्या युगात माणसाला गुलाल पाहिजे, भला हिंद केसरी असू दे का यात्रेचं मैदान असू दे,
गुलाल हे पाहिजेलच ना, मग ही धडपड सगळी गुलालासाठीच आहेत. आणि महत्वाचे जे आपल्या बरोबर आहेत ते भरपूर साथ देतात, कट्टर म्हणजे माणसं आहेत. नाहीतर असे बरेच जण जवळ येतात, लांब जातात, कामापुरता आपला फायदा उचलतात, फायदा झाला की लांब जातात. मग अशा भरपूर जण आहेत. मग त्यासनी वाटतं की आम्ही अमित पाटलाबरोबर नसलो तर ही नाही, पण आजपर्यंतचा प्रथमेशचा आणि माझा म्हणजे कमीत कमी सात आठ दहा वर्षापासूनचा संबंध आहे. पण लय दिवस चाललेलं की खोंड घ्यायची खोंड घ्यायची. आता त्याच्यानंतर सूर्यकांत, सूर्यकांतला पण वैयक्तिक आम्ही खोंड घ्यायचं होतं, पण तो काही त्याच्या धंद्यामुळे तो काय सारखा कामामध्ये म्हणतात ना, शरद ज्या दिवशी असेल त्या दिवशी तो आपले कपडे घालून सज्ज होऊन येतोय. पण त्याला म्हणतोय अजून पण एक आमच्या डोक्यात आहे की सूर्यकांतला आणि एक योगेश भाऊला दोघांनी दोन खोंड घ्यायचे आहेत. आणि एक आमचा ड्रायव्हर आहे बघा आता अजय ड्रायव्हर, कमीत कमी त्या एक पंधरा वीस दिवसात आहे ना ह्याच्यात हातात हे दोन्ही खोंड असतील म्हणजे पळवायला. होय.
प्रथमेश शेठ तुमचं कायम नाव घेते बारक्या भावागत.
नाही, आमचं पहिल्यापासून संबंध तसं आहे, म्हणजे सात आठ वर्ष झालं संबंध चांगला आहे आमचं, काय अडचण नाही.
हा. हा.
आम्ही म्हणजे एकामेकाला विचारल्याशिवाय काय करतच नाही, पायरा असू दे किंवा काय बी असू दे, एकामेकाला विचारूनच करतो पायरा.
आज मी बघितलं भरपूर जल्लोष केला, आज मनापासून आनंद झालेला.
नाही, आज दोन गाड्या एकत्र म्हणजे एका फायनल राहिल्या ना, पहिल्यांदाच असं झालं की बाबांनो दोन गाड्या फायनलला राहिल्या, त्याच्यामुळे आणि दोन आणि तीन नंबर चांगल्या वरच्या नंबरात दुसरा बैल मैदान होतं ना, आम्हाला वाटलं दुसरा काहीतरी म्हणजे एक दोन नंबरात जातील, पण दोन्ही आदत वासरांनी दोन आणि तीन नंबर केला, त्याच्यामुळे जरा आनंद जास्त आहे.
हा.
नाही, काय व्हायचं, आम्ही घेऊन जायचो दोन्ही पण, गोल्याला पण न्यायचो आणि चांद्याला पण न्यायचो. पण त्यावेळी काय व्हायचं, एकानं मार खाल्ला तर दुसरा फायनल राहून वरच्याच नंबरात राहायचं, एक दोन तीन काय असेल ती, किंवा ह्यानं गोल्यानं मार खाल्ला तर चंद्र राहायचं आणि चंद्रानं मार खाल्ला तर गोल्या राहायचं.
बरोबर.
त्यावेळी एवढं काय वाटत नाही, पण आज एवढं विशेष काय वाटतं, एक तर वासरू कडनं पळलं आज, आणि कडनं एवढं पब्लिकला पळणं एवढं बारीक बच्चा आहे, एवढं कडनं पळून दोन केला आणि ह्या वासरानं आतनं पळून तीन केला, म्हणजे ह्या वासरांनी काहीतरी वेगळं घडवून दिलं आमच्यासाठी.
बरोबर. बरोबर.
आजपर्यंत आमच्या अं, बाबतीत ते घडलं नव्हतं, एका मैदानात दोन वासरं, ते बी बच्चे आहेत, लय बारीक बच्चे आहेत. आत्ता मैदानात मला पण वाटतंय आज पण यांची एवढी बारीक वासरं नव्हती.
बरोबर.
आज बघा तुम्ही, आज जर व्हिडिओ बघितले तर यांची एवढी लहान लहान वासरं कुठ- कुठलीच नाही ती.
खरं आहे मित्रांनो, त्यांचं मूर्ती लहान आणि कीर्तिमान म्हणायला लागेल. ह्यांच्याकडे येतो आता. तुमचाही तेवढाच योगदान आहे, कारण अमित पाटील असतील किंवा अं, ही शेटजी असतील, ही प्रथमेश शेठ आहे, ती कायम तुमचं नाव ही घेतात.
नाही नाही, सगळ्यांच्या पेक्षा जास्त
नाही, कसं आहे आता सगळ्यांची टीमच आहे, त्याच्यामुळे कसं आहे एकमेकाबद्दल अ, आपुलकी आहे सगळ्यांच्या म्हणजे मनात कोण कोणाविषयी असं काही वाईट विचार नाही किंवा काय नाही, सगळे आपुलकीनं सगळीकडे झटते ती, त्याच्यामुळे हे सगळं यश आहे.
हा. हम्म. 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 हम्म.
सगळ्यात महत्वाचं म्हणजे
पण एक सांगू का K-G भाऊ, सगळ्यात जर खरं कष्ट असेल कुणाचं तर ह्या आम्ही जे आता उड्या मारतोय सगळी, खरं कष्ट कुणाचं तर योगेशचं असेल.
हा. हा.
सगळ्यात जास्त वासरं सांभाळणं, घरी गेल्यानंतर तयार करणं, मैदानात पळायला जायचे ती त्यांची ती म्हणजे अं, एक प्रकारचं म्हणतो ना आपण कंटिन्यू त्या ऑब्झर्वेशन खाली ठेवणं, हे सगळं योगेश स्वतः एकदम
बरोबर.
आणि आमचं सुट्टी मेकर इथं बरं
प्रामाणिकपणे बघतो.
हा.
हे
बाळूभाऊ चव्हाण
हम्म.
कायम
ते आज
कायम आपलं.
साथ असते कायम कंटिन्यू
बाईट मध्ये आज तेच देणार होते आमचे ब- म्हणजे हे, पण विषय काय झाला, चांद पळून गेला ना, ते बघा चकड मोडलं, जोट बिट मोडलं, त्याच्यात त्यांच्या पायाला पण लागलं, पण पायाला लागलं तरी त्या दगडात खोंड काही सोडला नाही, म्हणजे आपल्या जीवापेक्षा जास्त जपला खोंड आज त्यांनी, नाहीतर खोंड तिथंच दुसरा कोणी असता आणि तो खोंड सोडून दिला असता तर आज चांद आमचा फायनलला पाहिला नसता, गाडी कुठं तरी गेली असती, दुखापत झाली असती, छकड्याच्या दोन जांड्या म्हणजे सगळ्या मोडल्या, पण जोटं पण मोडलं, पण तरी पण खोंड एकटा घेऊन आपलं त्या तिसऱ्या अडचणीत होतं.
हा. बरोबर बरोबर.
म्हणजे आणि आत्ता म्हणजे त्यासनी बोलवायचंच होतं इथं, खरं त्यांचीच मुलाखत घ्यायला पाहिजे होती तुम्ही, पण विषय काय झालाय, त्यासनी लागलंय ते आता टू व्हीलरवरून दवाखान्याकडे नेलेत, त्यामुळं त्यांच्या नाही. पण नेक्स्ट टाइम आमचं पहिली बाईट देताना तुम्ही त्यांचा म्हणजे मुलाखत घ्या.
मुलाखत.
मित्रांनो खरं आहे, पडद्यामागचे हिरो असतात ते महत्वाचे असतात. त्यांनी सांगितले ती कायम मुलाखतीत असतात, पण जी पाठीमागे असतात त्यांचं भरपूर कष्ट असतं. आता ह्यांच्याकडे येतो. अं, तुम्ही कष्ट भरपूर घेताय, त्यांनी सगळ्यांनी सांगितले कष्ट महत्वाचं कष्ट आहे.
नाही, कष्ट म्हणजे काय आहे, महत्वाचं काय, आपण इथून गेल्यानंतर बैलाला काय पाहिजे हे आपल्याला जेव्हा म्हणजे आपण बैलासोबत बैल होणं महत्वाचं आहे.
हम्म.
असे बैल पळत नाही ते, हे सगळं नियोजन लागतं आणि त्याच्या पाठीमागं आपण बैलासोबत बैल म्हणून त्याला काय दुखतंय काय नाही हे सगळं बघणं, ऑब्झर्व करणं आणि मग बाकी मग दुसऱ्या दिवशी बाबा या टीमला सांगणं की बाबा असं असं वाटतंय मला थोडंसं, मग त्याच्यावर हे मला सगळी म्हणजे गाईड करते ती आणि त्याच्यानुसारच मग आपण काय असेल त्याचं अं, पुढचं प्रोसेस करतो.
बरोबर. बरोबर.
असं नाही की सगळंच मी एकटं बघतो. फक्त हा मला वाटलं की बाबा ना बाबा पैसं वासराला ताप झाला आहे किंवा वासरू बाबा नाराज आहे, तर ह्या सगळ्याच मी विचारतो, मी एकट्याचं काय करत नाही. आणि तेव्हा हे सगळं मग घडतं.
बरोबर. आता अमित शेट, अं, पुसेगावचं मैदान येतंय किंवा प्रथमेश शेट असतील, दोघांनाही विचारतो कसं नियोजन चालू आहे? सगळ्यांची नियोजन चालू आहेत पुसेगावसाठी.
आता आपली बारकी बच्चे आहेत, आपण मोठ्या मैदानात जाणार की खोंड दोन्ही पण घेऊन जाणार आहे. कसं आपल्याला बैल भेटल नाही भेटल किंवा कसं मोठ्या मैदानाला प्रत्येकाला एक आशा असते की मला मोठाच पायरा भेटला पाहिजे, पण आपण नाही काय भेटलं तर मग बघू घरची खोंड पळवू, नाहीतर पायऱ्याचं नियोजन लावायचं चाललंय. शंभर टक्के आपल्याला म्हणजे पुसेगावचं कसं मोठं मैदान असल्यामुळे पायऱ्याची बाजू अडचण होणार आहे आणि प्रत्येकाला अपेक्षा आहे की मोठ्या मैदानात राहावी, पण आम्हाला तशी काही अपेक्षा नाही राहावी, पण आम्हाला पुसेगावात त्या गट गावला तरी आम्ही समाधान राहीन त्या दिवशी.
काय सांगचाल शेवटचं जाता जाता आता जे तुमचे चाहते असतील तुमच्या टीमचे किंवा तुमच्या टीममध्ये कष्ट करणार असेल त्यांच्यासाठी?
नाही, मनापासून सर्वांचं म्हणजे म्हणजे मग आता काय बोलायचं शब्द नाही, सगळे जायते मनापासून म्हणजे जटते ते,
हा.
प्रत्येक जण आहे ना आपापल्या जाग्याला.
सगळं मनापासून करते ते. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय आहे, शेटचं सगळ्यात मोठं म्हणजे हे आहे, म्हणजे काय असेल ते बाबांनो कधी नाचा पाडा कधीच नसतो, पाहिजे ते आपलं तुम्ही करा, कधीच नाचा पाडा नसतो.
हा. बरोबर.
कुठल्या गोष्टी त्यांची इच्छा आहे फक्त पुसेगावला पळायची, वडकीला पळायची होती घरची गाडी, पण विषय काय झाला काय करणार तो आम्ही थांबलो, पण पुसेगावला शंभर टक्के गाडी पळणार आमची. एकतर घरची गाडी पळेल, पायरा चांगला झाला तर पायऱ्यात पळू आम्ही, नाहीतर घरची गाडी तर शंभर टक्के पळणार पुसेगावला.
मित्रांनो, आपण अ, त्या सगळ्या त्यांच्या टीमला शुभेच्छा करूया, गोल्या असेल किंवा चांद असेल त्यांनाही, की भविष्यात हिंद केसरीचं ते मान मिळवतील आणि त्यांच्या टीमचं कायम नाव ठेवतील. धन्यवाद.